आई, मला आणि दीदीला चहा कर की, उठ की.
ए बाबा, आत्ताच बसल्या कंटाळून, जा तुझ तू करून पे जा.
लग्न कर मग माझं. माझी माझी बायको मला रोज चहा करून देते.
कसं करायचं तुझं लग्न? मुलीकडचे बघायला आले की नाही, तुमच्या मुलगीच लग्न करायचं का म्हणून विचारत मला.
आई, कर की ग माझं पण लग्न. मी पण माझ्या नवऱ्याला रोज चहा करून देईन.
आई, आई, मला आयफोन पाहिजे.
कुठून आणायचे 2 लाख रुपये?
कुठून आणायचं म्हणजे? स्वतःला विकीन पण आयफोन घेईन.
मग बाकीचे 1,99,000 कुठून आणणार? ए बाळा, नको जाऊ की आता, मारत नाही रे. ए बाळा, नको जाऊ की, मारत नाही रे बाळा तुला आता, मारत नाही तुला आता, मारत नाही. ए बाळा.
आई, काय करायलीस ग?
अरे, युट्यूबवर बघून पालक पनीर कसं करायचं ते शिकायला लागल्या.
आई, काय बघायलीस ग?
शाही पनीर कसं बनवायचं ते बघायला.
मग आज रात्री काय बनवणार आहेस?
खिचडी. जवाई बापू, मी आणि तुमची बायको जर वाघाच्या पिंजऱ्यात पडलो तर सगळ्यात आधी तुम्ही कुणाला वाचवणार?
वाघाला. अग, वाघाची संख्या कमी झाली का आधीच? हा? ए, कसा आहे गुलाबाचं झाड आहे?
मस्त आहे.
मस्त आहे का नाही?
मस्त आहे, मस्त आहे.
दादा, मला एका प्रश्नाचं उत्तर दे. इतके आणि तितके किती होतात?
असला प्रश्न राहते का कुठं?
प्रश्नच आहे की ते, तुला उत्तर येत नाही म्हणून सांग भाड्या. काय बघतोयस? उचलते.
उचला लोक का, उचला लोक. काय झालं आई, असं का टेन्शन मध्ये बसलीस?
अरे, मला बीपीचा त्रास व्हायला, मला डॉक्टरकडे घेऊन चल.
डॉक्टरकडे जायची काय गरज आहे? माझ्याकडे आहे की विलाज.
सांग मग.
बीपी लो असेल तर आत्याला फोन लाव आणि बीपी हाय असेल तर मावशीला फोन लाव. तुला तर काही उपाय सांगायला भाग नाही बाबा.
सासूबाई, लक्षात ठेवा, या घराची मालकीन मी आहे.
मी आहे, मी.
नाही, मी आहे.
तुझ्या आधी या घरची सून मी आहे, म्हणून या घराची मालकीन मीच.
बर बर, तुम्हीच मालकीन. तुम्ही वर ढगात गेल्यावर तर मी मालकीन होईन का नाही?
अग गप बसा तुम्ही दोघी. विसरला का काय? हे घर भाड्याचं आहे. ओ मॅडम, तुम्हाला गाडी चालवायला येते का?
नाही.
मग काय चालवता?
तोंड.
मग जावा तिकडे, तोंड चालवा. मला माझी गाडी चालवू द्या. आली मोठी तोंड चालवणारी.